काही कामानिमित्त गावी जाणं झालं, तिथेच जुन्या वर्षाचा निरोपही घेतला आणि नवीन वर्षाची सुरुवातही झाली. तर म्हटलं नवीन वर्षाची सुरुवात तर ही गोडापासून तर व्हायलाच हवी. तर आज आपण अस्सल गावरान पद्धतीचं कच्च्या दुधाचं kharvas पाहणार आहोत. ही रेसिपी करणं अगदी सोपी आहे आणि झटपट होणारी आहे, तेही कमी साहित्यामध्ये. नमस्कार मंडळी, मी नीता, नीताच्या किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला वेळ न घालवता रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. इथे एका भांड्यामध्ये मी एक कप कच्चं दूध घेतलेलं आहे आणि हे कच्चं दूध गाईचं आहे. आता एक कच्च्या दुधासाठी आपल्याला दोन कप गाईचं दूध घ्यायचं आहे, पण हे दूध शक्यतो उकळून थंड करून घेतलेलं दूध असावं. आणि त्यानंतर एक कप गूळ घेतलेला आहे. आता तुम्हाला गुळाऐवजी साखर वापरायची असेल तर तुम्ही तीही वापरू शकता, पण साखरेपेक्षा गुळामुळेच खरवसीची चव मात्र दुप्पट वाढते. आता ह्या दुधामध्ये आपल्याला गूळ पूर्णतः विरघळून घ्यायचा आहे. पण जेव्हा तुम्ही कच्च्या दुधामध्ये जेव्हा साधं दूध वापरता ते दूध मात्र कोमट किंवा गरम नसावं, ते चांगलं रूम टेम्परेचरवरचं थंड दूध असावं. आता आपल्याला हा गूळ व्यवस्थितरित्या विरघळून घ्यायचा आहे आणि दुधामध्ये आपल्याला ज्या गुळाच्या गाठी आहेत त्या व्यवस्थितरित्या हाताने संपूर्णपणे मोडून घ्यायच्या आहेत. आणि ज्या टोपामध्ये आपल्याला kharvas शिजवायला ठेवायची आहे त्याच टोपामध्ये आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचं आहे, कारण कधी कधी गुळामध्ये कधी कचरा वगैरे असू शकतो. आणि सर्वात शेवटी आपल्याला ह्यावर वेलची पूड ॲड करायची आहे. जर तुम्हाला जायफळ ॲड करायचे तुम्ही ते करू शकता, ड्रायफ्रूट ॲड करू शकता, केशर ॲड करू शकता, पण इथे मी फक्त वेलची पूड ॲड केलेली आहे. kharvas शिजण्याआधी पाणी मात्र चांगलं कडकडीत गरम असायला हवं आणि त्यानंतर तो टोप त्यामध्ये ठेवून द्यायचा आहे आणि त्यावर सुद्धा आपल्याला झाकण ठेवायचं आहे, नाहीतर जी वाफ आहे ती आपली खरवसवर येऊ शकते आणि आपला kharvas व्यवस्थितरित्या शिजला जाणार नाही. आता त्यावरही मी झाकण ठेवलेलं आहे आणि ह्याला लगेच आपल्याला झाकून पंचवीस ते तीस मिनटं लो ते मीडियम फ्लेमवर आपल्याला ह्याला शिजून द्यायचं आहे. पंचवीस ते तीस मिनटं झालेली आहेत. गॅस मी बंद केलेला आहे आणि आपल्याला हे भांडं व्यवस्थितरित्या बाहेर काढून घ्यायचं आहे. पण झाकण काढताना मात्र त्याच्यावरचं जे पाणी आहे ते मात्र खरवसवर येऊ द्यायचं नाही आहे. अलगदरित्या ह्याला बाहेर काढायचं आहे आणि आधी बघून घ्यायचं आहे की आपला kharvas शिजला आहे का. एक सुरी किंवा टूथपिक टाकून बघा, जर त्याला काहीच लागलं नाही तर समजा आपला kharvas व्यवस्थितरित्या शिजला गेलेला आहे. आता ह्याला थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला खरवसच्या लगेच वड्या पाडून घ्यायच्या आहेत.
Kharvas तर आपला थंड झाला आहे. त्याला बाहेर काढण्याआधी सुरीच्या साहाय्याने जे काही बाजूच्या काठ आहेत ते व्यवस्थितरित्या मोकळ्या करून घ्यायच्यात आणि तुम्हाला हवे त्या आकाराने तुम्ही त्याच्या वड्या पाडू शकता. तुम्ही बघू शकता वडी किती अलगदरित्या बाहेर निघाली आहे आणि आपली वडी किती जाळीदार आणि किती मऊ लुसलुशीत झालेली आहे. तर सांगितल्या पद्धतीनुसार ही एकदा रेसिपी नक्की करून बघा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपीबद्दल काही प्रश्न असतील तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रमंडळींसोबत ही रेसिपी नक्की शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच मराठमोळ्या आणि पारंपरिक रेसिपीसोबत. धन्यवाद.